नमस्कार मित्रांनो, आज ही खरेदी झालेली पाहताय, ही वाईमध्ये खरेदी झालेली आहे आणि सहज आलो होतो आपण, पण श्री राजू शेटगिरी सातारा यांच्याकडून ही नामांकित खरेदी झालेली आहे. आणि पंधरा दिवसा पाठीमागं आपण नवीन खरेदीचा व्हिडिओ टाकला होता आणि आज समक्ष आपण त्यांच्या गोट्यावर धावती भेट देतोय आणि आलोय त्यांच्या गोट्यावर. प्रतिम असा सुंदर सुरेख रुबाबदार धिप्पाड मोठ्या अंगाचा मोठ्या मापाचा असा हा खिलार पाहतोय आज. लय भारी वाटलं. एखादी वस्तू तरी नामांकित पाहिजेच, गोट दावणीला शोभा नाही त्याच्यावर. त्यांचा आपण आज परिचय घेऊ मित्रांनो.
बस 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 बस. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या एक अ, फुलेनगर वाई या ठिकाणी एक नामांकित अशी खरेदी झाली, तर अ, त्यांच्याशी बोलू. आपला परिचय करून द्या.
विकास जमदाडे, फुलेनगर, वाई.
बरं, आता आपलं अगोदर ठरलेलं बैल घ्यायचं कसं काय, काय नियोजन होतं?
नाही, प्रत्येक दरवर्षी बैल असतोच आपला बघायला.
होय. आता ह्याच्या अगोदर बी आपल्याकडे बरीच बैल होऊन गेली असतील, तर आता ह्या बैलात असं काय वेगळं बघितलं आपण?
हो. हा बैल मापाला मोठा आहे, छाती रुंद आहे, पल्ला आहे,
हां हां. आणि बैल मजबूत बांध्याचा आहे, रुबाबी बाण आहे त्याचा, करारी बाण आहे, दिसाय चांगल्या पद्धतीचा.
दिसाय देखणा आहे.
हा, आता ह्याच्या अगोदर कुठं कुठं बैल बघितलेली?
बैल भरपूर बघितली, कर्नाटक भागातच बघितली.
होय.
मुधोळ, महालिंगपूर, आतनी.
तुमच्याकडे होऊन गेलेली बैल आता किती झाली साधारण?
वीस एक बैल झाला आपलं आत्तापर्यंत.
होय, आतापर्यंत. आता हे सर्व ट्रॅक्टर ही ती गाय गुरांचं करून बी बैलाचं नाद तुम्ही चांगल्या पद्धतीने जोपासलाय, तर वेळ कसा काय देता इकडं?
बैलाचा नाद, हा नाद तो नादच आहे, बैलाचा नाद हा वेगळाच आहे.
होय.
ट्रॅक्टर हा विषय वेगळा, पण बैल बैल म्हणलं की थांबता येत नाही अजिबात.
आणि बैल दावणीला नसलं तर शोभा नाही दावणीला.
नाही नाही, बैल नसलेला एकही दिवस करमत नाही. बैल नाही म्हणलं की जाऊन.
बरं, आता घेताना कोण कोण तुम्ही गेलता काय?
हा नुसता मोबाईलवर फोटो आला त्याच्यावरच फळ बैल घेतला.
होय.
बघाय पण गेलो नाही, गेलोच नाही बघायला.
अतिशय देखना सुंदर मस्त आणि मोठ्या मापाचा असा हा धिप्पाड बैल त्यांना खरेदी केलेला आहे. सहज आलो होतो बैल बघाय आपण.
बैल नाही ना
हा, त्याच्यामुळेच म्हणतो बोंबालती का कशाला
हा, त्याच्यामुळे तसं चांगलं मोठं मापा.
वड जरा पुढे.
कोणी वर घातलाय बैल बघाय बिगाय नाही कोणी घेतलं.
हम्म.
बघायला गेलोच नाही.
होय.
कर्नाटकला कोण बघायला जाते इकडं?
मोबाईलवर फोटो आले, मोबाईलवर व्यवहार ते मोबाईल.
आता ह्याचं झोपायचं नियोजन कसं काय?
झोपायचं आता जरा.